पुण्यातील नवी पेठेत असणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयाला आता मनविसेच म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या विद्यार्थ्यांकडून टाळा लावण्यात आलेला आहे. वाडिया कॉलेजच्या इथे त्यांच्या एका शाखेचं उद्घाटन होतं आणि तिथे काही आक्षेपार्ह पोस्टर्स जे आहेत ते मुलांना वाटण्यात आले होते आणि त्यासोबतच जॉईन ABVP आणि अशा प्रकारचे जे सगळं पोस्टरबाजी जी आहे ती करण्यात आली होती आणि याचाच संताप व्यक्त करत आता ABVPचं जे कार्यालय आहे तिथे मनसेकडून टाळा लावण्यात आलेला आहे. नेमकं काय मागणी आहे या मनसेच्या लोकांची ते आपण जाणून घेऊया.
त्या पक्षाला बॉयकॉट करा आणि जॉईन एबी आणि एबीव्हीपी वाडिया आमच्या ज्युरिडिक्शन मध्ये आणि असं लिहिलंय, इथं काय मोगले नाही आली.
बाहेर आता मनविसेचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांच्याकडून इथे आपण जर पाहिलं तर इथलं जे कार्यालय आहे मध्यवर्ती, तर त्या कार्यालयाबाहेर त्यांनी मनसेकडून टाळा लावण्यात आलेला आहे आणि मनसेकडून एक इथे टाळं लावून जे आहे पॉवर ऑफ MNVS असं लिहिलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात हे कार्यकर्ते जे आहेत ते इथे जमा झालेले आहेत.
यांनी मनसेला अशा पद्धतीने डिवचायचा प्रयत्न करू नये. याच्या आधी सुद्धा यांनी असं केलं होतं. आमच्या एका कार्यक्रमामध्ये बोर्डावरती त्यांनी जॉईन एबीव्हीपी सर्व मनसे इथे सगळ्यांना आम्ही दाखवली होती, त्यांना परवा हे केलं होतं. तरी सुद्धा असा खोडसाळ प्रकार, असा भ्याडपणा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेला आणि राज साहेबांना, अमित साहेबांना जो तुमचा प्रयत्न मिळतो युवकांचा, त्याला घाबरून हे रात्रीचे असे हे टाळे हे त्यांनी केलेले, हा भ्याडपणा त्यांनी केलाय.
मनविसेची ताकद असं लिहून इथे हे टाळं लावलेलं आहे. इथे मनसेचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. हे टाळं लावलंय तुम्ही ABVPच्या कार्यालयाबाहेर टाळं लावलंय, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे, नेमकं का लावलंय टाळं?
हे एबीव्हीपीच्या पदाधिकाऱ्यांनी केले.
आमच्या वाड्या कॉलेजची आज ओपनिंग होती आमची शाखेची.
या बाबतीत आम्ही कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनला पत्र दिले, त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे नंबर दिले, त्यांना तपास करायला लावले.
त्या शाखेदरम्यान त्यांनी बॉयकॉट MNVS आणि अशा 3-4 शाखेचे म्हणजे पक्षांचे नाव टाकून की राजकीय बॉयकॉट करा म्हणून या जे जे पक्ष त्यांच्यासाठी, यासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे.
जो कोणी केले यांनी तुम्ही शोधून काढा. यांनाही आम्ही कळलं की 24 तासाच्या समोर हे केवळ घाबरले ते मनसेला. आम्हाला जो रिस्पॉन्स मिळतोय, मनसेची जी ताकद गेल्या 8-9 महिन्यांपासून या पुणे शहरात वाढते, या सगळ्याला हे लोक घाबरतात.
मग याबद्दल तुम्ही काही गुन्हा वगैरे दाखल केलाय किंवा करणार आहात?
मध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
काय सांगितलं या गुन्ह्यामध्ये, काय नेमकं नोंदवलं?
आम्ही त्यांच्या पुणे शहराचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांचे मोबाईल नंबर त्या ठिकाणी सदरच्या सर्वांना दिलेले आहेत. विषय असा असतो बघा, तुम्हाला तुमची संघटना वाढवण्याचा अधिकार आहे, पण आम्हाला बॉयकॉट करून तुम्ही तुमची संघटना वाढवू शकत नाहीत. तुम्ही अशा प्रकारे तिथे म्हणजे Congress ची NSUI असेल, त्याच्यानंतर आमची विद्यार्थी सेना असेल आणि एक सन्माननीय वंदनीय बाबासाहेब आंबेडकर यांची कुठली तरी एक संघटना आहे, अशी नावं त्यांनी सरळ त्या पत्रकात टाकलेली आणि पत्रकं ती वाडिया कॉलेजच्या आजूबाजूला चिटकवलेली आहेत, ज्या ठिकाणी आमच्या शाखेचं आज उद्घाटन होतं.
100% आम्ही या ठिकाणी ना त्यांना मनसे ताई ह्याच्या आधी दाखवले आणि आजही दाखवले. आज आम्ही त्यांच्या इकडचे जे काही पदाधिकारी होते त्यांना सन्मानाने जा म्हणलंय, त्यांच्या लाईनवर आम्ही उतरणार नाही. तिथे एक महिला पदाधिकारी होत्या, दोन पुरुष पदाधिकारी होते, त्यांना म्हणलं तुम्ही ताई जावा, बाजूला केलं.
अशा प्रकारचा खोडसाळपणा त्यांनी केलेला आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आज त्यांच्या या पुणे शहराच्या मुख्य कार्यालयाला आम्ही टाळं पासलेलं आहे.
त्यांच्या रूमला आम्ही टाळं ठोकले. तिथं त्यांनी आम्हाला बॉयकॉट MNS दिलं ना, आम्ही त्यांना पॉवर ऑफ MNVS दिले तिथं आणि आज त्यांना टाळं ठोकले.
आमची मागणी आहे, एक मुख्य मागणी, 24 तासांच्या आत सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय अमित साहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांची जर त्यांनी माफी मागितली नाही तर हे ऑफिस पुन्हा सुरू होणार नाही, यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
आज आम्ही त्यांना सांगितलंय, जोपर्यंत आमची माफी नाही मागणार राज साहेबांची, आम्ही साहेबांची माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम करतोय, त्यांनी पण तेच काम करावं. त्यांनी आमच्या अंगावर नाही, ते आमच्या वयात पाय टाकतायत, ते वाकडं काम करतायत.
जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत तुम्ही हे टाळा असंच ठेवणार असं म्हणताय?
त्यांना कळलं पाहिजे विद्यार्थ्यांचं काम आहे. त्यांची संघटना आहे ना, 80 वर्ष जुनी संघटना आहे ना, हे अशा पद्धतीने फालतूपणा तुमच्याकडे शोभतो का?
100% 100% हे चला काय झालं बघा, 4-5 महिन्यापूर्वी देखील आमचा कार्यक्रम वाडिया कॉलेजलाच होता, त्यावेळेला देखील त्यांनी आमच्या बोर्डवरती जॉईन ABVP अशा प्रकारच्या काळ्या रंगामध्ये लिहिलेलं होतं.
हे शिकवलं तुम्हाला तुमच्या लोकांनी, हे शिकवलं तुम्हाला तुमच्या पॅरेंट संघटनेनी, RSS ची संघटना एबीव्हीपी, हे शिकवलं, हे संस्कार आहेत.
त्यावेळेला देखील आम्ही असंच आंदोलन केलेलं होतं आणि ते करत असताना मग त्यांनी आमची माफी मागितली होती.
आज आम्ही त्या लोकांचं आपण आदराने नाव घेतो, पण हा भेकडपणा आज त्यांना शोभतोय.
मग ते घाबरले होते. मग तुम्ही जर एवढे भित्रे असाल तर तुम्ही अशा प्रकारचे कृत्य करू नयेत.
आम्ही या विद्यार्थ्यांच्या हिताचंच काम करतोय, त्यामुळे आम्हाला संघटन आमचं वाढतंय.
आणि आत्ता पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची जी ताकद वाढलेली आहे त्या ताकदीला घाबरून अशा प्रकारचं हे भेकड कृत्य यांनी केलेले आणि या भेकड कृत्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना निषेध करतो.
नक्कीच, तर आपण पाहिलं तर इथे जे मनविसेचे सगळे कार्यकर्ते आहेत तर ते एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्याकडून इथे मोठा गोंधळ जो आहे तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयाबाहेर सुरू असलेला पाहायला मिळतोय. खरं तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांकडून एक पोस्टर जे आहे ते वाडिया कॉलेजच्या इकडे परिसरात वाटलं होतं आणि त्यासोबतच चिटकवण्यात आलं होतं आणि त्यामुळे त्यांच्याकडून आता हा जो आक्रमक पवित्रा आहे तो घेतलेला इकडे पाहायला मिळतो. पुण्यातलं वाडिया कॉलेज जे आहे तर तिथे यांच्याकडून आज एकदा त्यांच्या संस्थेचं उद्घाटन होतं आणि या उद्घाटनादरम्यानच या ज्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून अशा प्रकारचं पोस्टर लावण्यात आलं आणि जॉईन ABVP असं प्रकारचं जे हे आहे ते त्यांच्याकडनं म्हणण्यात आलं होतं आणि त्यामुळेच इथे मोठी गर्दी जी आहे ती मनविसेकडून इथे आपल्याला गोंधळ जो आहे तो इथे केलेला पाहायला मिळतो. आता हे संपूर्ण गोंधळाचं वातावरण जे आहे ते या ABVP कार्यालयाबाहेर पाहायला मिळतंय. पोलीस जे आहेत ते सुद्धा इथे आलेले आहेत. मात्र आता हा गोंधळ नेमकं कधी संपतोय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता ABVPचे जे लोक आहेत ते सुद्धा आलेले आहेत. तुमच्या कार्यालयाबाहेर टाळं लावलं जात आहे.
वाडिया महाविद्यालयामध्ये ABVPच्या नावाने, म्हणजे ज्यावर ABVPचं पूर्ण नाव नव्हतं, ज्याच्यावर फक्त ABVP एवढीच चार अक्षरं होती, ज्याच्यावर ABVPचा लोगो नव्हता, ABVPचा कुठलाही संपर्क क्रमांक नव्हता, असं एक छोटंसं पोस्टर वाडिया महाविद्यालयाच्या दोन चार परिसरामध्ये दोन चार ठिकाणी लावण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये 2-3 संघटनांना बॉयकॉट करा आणि ABVP असे हे जे चार शब्द होते, या चार शब्दांसाठी काहीतरी मजकूर लिहिला गेलेला होता. याबद्दल आमची मनसे आणि विद्यार्थी परिषद याच्या सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर आमची चर्चा झाली. मी स्वतः मनसेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोललो होतो आणि आमची सामोपचारांनी चर्चा संपलेली होती आणि त्यांचंसुद्धा आणि आमचंसुद्धा असंच म्हणणं आहे की हे जे खोटं पोस्टर ज्यांनी कोणी लावलेलं आहे आणि ज्यांनी कोणी या संघटनांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या विरोधात आम्ही कारवाई करू. आत्ता आम्ही पोलीस स्टेशनला, आमचे काही कार्यकर्ते कोरेगाव पोलीस स्टेशनला पोहोचलेले आहेत आणि आत्ता सदाशिव पेठेतलं जे पोलीस स्टेशन आहे तिथे सुद्धा आम्ही जाणार आहोत आणि ज्या काही गोष्टी ह्या मुद्दामून करणारे समाजातले जे विकृत मानसिकता आहे ती मानसिकता संपवण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि मनसे जी विद्यार्थी सेना हे आम्ही दोघं एकत्र कंप्लेंट फाईल करणार आहोत.
पण मनसे हे तुम्हीच केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
आता कसं असतं, मी तुम्हाला परत मी आता कार्यालयात येऊन कुलूप लावलं म्हणजे का, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की कार्यालय ही आमची प्रॉपर्टी आणि त्यामुळं आम्ही आमची प्रॉपर्टी कधी उघडायची आणि कधी ती बंद करायची आमच्यावर.
त्यांनी तुमच्या कार्यालयात येऊन कुलूप लावलं.
त्याच्यामुळे त्यांनी कुलूप लावलं, त्यांनी जे काही गोष्टी केल्या, त्यांनी आत्ता आम्ही कार्यालयात कोणी नव्हतो ऑलरेडी, तिथं कार्यालयामध्ये कोणी नसताना तिथे ते कुलूप लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांना तो लावू दे,
दोन विद्यार्थिनी होत्या, एक विद्यार्थी होती, त्यांना बाहेर काढलं.
ते सगळं असू दे. त्यामुळे आमची मनसे विद्यार्थीची जी सेना आहे त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं वैर नाही, हे आमचं क्लिअर आहे. आत्ता जरी तुम्ही बघितलं असेल त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी सुद्धा आमचं चांगलं बोलणं झालेलं आहे आणि आम्ही एकत्रित पोलीस कंप्लेंट फाईल करू. तुम्हाला मी नक्की कॉपी आणून दाखवू शकतो की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद
तुमच्या विरोधात आहे, त्याच्यात वाद निर्माण करण्याची ही
घोषणाबाजी झाली, मोठी घोषणाबाजी केली तरी वैर नाही असं का म्हणताय तुम्ही?
आमच्या विरोधात घोषणाबाजी झाली, आमच्या अजिबात वैर नाही, आमच्या विरोधात घोषणाबाजी इथं झालेली नाही.
म्हणजे
मनसेच्या विद्यार्थी सेनेचा त्यांनी जय जयकार करावा, देशभरात जाऊन कुठेही करावा, आम्हाला काही घेणं देणं नाही.
घोषणाबाजी केली, शिवीगाळ केली, घोषणाबाजी केली,
मग याच्या पुढे हे जर असं खरंच घडलं असेल तर आम्ही तिथे जाऊन बघतो आणि आम्ही कडाडून विरोध त्याला नक्की करू.
तुम्ही तक्रार देणार आहात का पोलिसांमध्ये तुमच्या खाजगी प्रॉपर्टीमध्ये अशा पद्धतीने घुसून?
100% आम्ही तक्रार देऊ आणि मनसेचे विद्यार्थी सेनावाल्यांना सुद्धा घेऊन येऊ आणि जे काही असेल त्या गोष्टी सामोपचाराने सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नाही, मग हे
विद्यार्थी संघटनांचा इथे संघर्ष होणार नाही याची आम्ही पूर्णतः काळजी घेऊ.
पोस्टर लावायचं कारण काय?
पोस्टर लावण्याचं आम्ही परत एकदा तेच सांगतोय की अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं ते पोस्टर नव्हतं. ABVP ही चार अक्षरं दिसली म्हणजे ABVPचं अधिकृत पोस्टर झालं असं नाही.
कोणती संघटना तुमच्यात वाद लावण्याचा प्रयत्न?